चटपटीत पाणीपुरी हा तुमच्या सगळ्यांसारखाच माझाही खूप आवडता पदार्थ आहे. अनेक वर्ष वेगवेगळ्या पद्धतीने पाणीपुरी करून खाल्ल्यानंतर आता माझी एक परफेक्ट रेसिपी तयार झाली आहे. याप्रमाणे तुम्ही एकदा पाणीपुरी करून बघितलीत तर मला खात्री आहे तुम्ही नेहमी याच पद्धतीने पाणीपुरी कराल. नमस्कार, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. पाणीपुरीसाठी मी काल रात्री दीड वाटी पांढरे वाटाणे भिजवून ठेवले होते. त्यात चिमूटभर सोडा घालू. कुकरमध्ये खाली थोडं पाणी घालून त्यात वाटाण्याचं पातेलं ठेवून एकदा ढवळून घेऊन कुकर बंद करू. आधी मोठ्या गॅसवर एक शिट्टी आणि नंतर बारीक गॅस करून त्यावर तीन चार शिट्ट्या होऊ देऊया. वाटाणे शिजतायत तोपर्यंत दुसऱ्या कुकरमध्ये चार पाच मध्यम आकाराचे बटाटे शिजायला ठेवूया. बटाट्याच्या कुकरची मोठ्या गॅसवर एक शिट्टी झाली की गॅस बारीक करून त्याच्या दोन तीन शिट्ट्या होऊ देऊया. दोन्ही कुकर होत आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. पाणीपुरीचं सगळं साहित्य पाहूनच कसं मस्त रिफ्रेशिंग वाटतं. आपण स्वच्छ धुतलेला अगदी ताजा दोन वाट्या पुदिना जाडसर चिरून घेऊया. हे सगळं आपण मिक्सरवर बारीक करणार आहोत, त्यामुळे हे फार बारीक चिरायची गरज नाही. आता साधारण तेवढीच कोथिंबीरही चिरून मिक्सरच्या भांड्यात घालूया. अर्ध्या बोटा एवढा आल्याचा तुकडा चिरून घेऊन मिक्सरच्या भांड्यात घालू. दहा बारा तिखट मिरच्यांचे मोठे मोठे तुकडे करून त्यावर घालू. एवढ्या प्रमाणात छान तिखट टेस्टी पाणी तयार होतं. आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त मिरच्या वापरू शकता. हे मस्त ताजं मोठं लिंबू चिरून घेऊ. थोडं मीठ घालू. अर्ध्या लिंबाचा रस घालू. दोन तीन टेबलस्पून म्हणजे साधारण पाव वाटी पाणी घालून जास्तीत जास्त बारीक चटणी वाटून घेऊया. चटणी बारीक वाटून झाली आहे. यातली थोडीशी चटणी आपण भेळ शेवपुरीसाठी बाजूला काढून ठेवू. अशी चटणी चार आठ दिवस फ्रीजमध्ये टिकू शकते. आता पाणीपुरीचं पाणी करण्यासाठी बाकी साहित्य घालू. दोन तीन टेबलस्पून भिजवलेली चिंच घालू. दीड दोन टेबलस्पून गूळ घालू. एक टीस्पून धने पावडर आणि साधारण तेवढीच जिरं पावडर घालू. पाव टीस्पून ताजी मिरपूड घालू. थोडं थोडं काळं मीठ आणि सैंधव घालू. दोन तीन टेबलस्पून पाणी घालून मिक्सरवर बारीक करून घेऊ. बारीक झालेली चटणी जाडसर गाळण्यातून गाळून घेऊ. अशी चटणी गाळून घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही गाळली तरी फारसा फरक पडत नाही. आपण यात थोडी जुनी चिंच आणि ऑर्गॅनिक गूळ घातल्यामुळे पाण्याला किंचित काळसर रंग आलाय.
जर तुम्हाला पाणी हिरवगारच राहायला पाहिजे असेल तर चिंचगुळाऐवजी लिंबू आणि साखर वापरू शकता. चटणी छान बारीक वाटली गेली असेल तर थोडं थोडं पाणी घालत चटणी अशी छान गाळली जाते. हे पहा, हा एवढा चोथा शिल्लक राहिला आहे. हा चोथा बटाट्यात मिक्स करता येतो किंवा नंतर एखाद्या भाजीतही वापरता येतो. चटणी गाळताना आपण साधारण सहा सात वाट्या पाणी वापरलंय. आता यात काळं मीठ आणि सैंधव घालू. अर्धा टीस्पून चाट मसाला घालून ढवळून घेऊया. यावेळेला पाणी जर जास्त घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी घालू शकता. थोडी खारी बुंदी घालू. आपलं मस्त टेस्टी पाणीपुरीचं पाणी तयार आहे. पाहिजे तर हे फ्रीजमध्ये ठेवू शकता. हे बघा, आपण मगाशी कुकरला लावलेले वाटाणे मस्त मऊ शिजलेत. ते थोडे घोटून घेऊ. मऊ उकडून किसलेल्या बटाट्यात एखादी वाटी घोटलेले पांढरे वाटाणे घालू. थोडंसं सैंधव आणि थोडं साधं मीठ घालू. थोडा चाट मसाला आणि काळं मीठ घालू. पाव टीस्पून लाल तिखट घालू. पाव टीस्पून जिरं पावडर आणि धने पावडर घालू. चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना घालून छान कालवून घेऊ. चमच्यानी कालवण्यापेक्षा हे हाताने छान कालवलं जातं. दोन तीन टेबलस्पून बारीक चिरलेला कांदा कोथिंबीर घालू. आपलं पाणीपुरीचं सगळं साहित्य तयार आहे. पाणीपुरीची पुरी फोडून त्यात तयार मसालेदार सारण भरू. त्यात पाहिजे तेवढं पाणी भरलं की पाणीपुरी खायला तयार आहे. या पद्धतीने पाणीपुरी करून बघा आणि मला सांगा कशी झाली ते. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!